दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सालाबादप्रमाणे यावर्षी आयडल्स बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे आणि कुणाल भैया बाबरे यांच्यातर्फे 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन साजरा करण्यात आला. यावेळी महापालिकेमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कामगार आणि महिलांचा सत्कार करण्यात आला. तसंच कामगारांचे नेतृत्व कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या महापालिकेच्या कार्याबद्दल आयडल संस्थेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला आणि सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. तसंच महाराष्ट्र दिनानिमित्त सर्व मान्यवर आणि कामगारांच्या हस्ते कस्तुरबा मार्केट येथील सर्वांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं.
वतीने आज 1 मे कामगार दिन, महाराष्ट्र दिन व तसेच सोलापूर महानगरपालिकेची स्थापना या ठिकाणी असा त्रिवेणी संगम सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी 1 मे कामगार दिन मोठा उत्साहात साजरा होत असताना आणि महाराष्ट्र दिनसुद्धा महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आज या ठिकाणी आयडल्स ग्रुपचे संस्थापक आमचे परमित्र बाप्पू बाबरे साहेब यांनी हा कर्मचाऱ्यांचा जो सत्कार ठेवलेला आहे. वर्षभर जे सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी आपल्या प्रामाणिकपणे सोलापूर शहर असेल किंवा इतर खाते असतील, आरोग्य खाते असतील किंवा मार्केट विभाग असेल किंवा जकात विभाग असेल, हे सोलापूर शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करत असताना या कर्मचाऱ्याच्या पाठीवर एक शाबासकीची थाप कोणीतरी देत असते. पण या ठिकाणी आम्ही प्रत्येक वारीला बघतो की आयडल्स ग्रुप हे प्रत्येक क्षेत्रामध्ये महापुरुषाची जयंती असतील, इतर कार्यक्रम असतील, ते कार्यक्रम अतिशय चांगल्याप्रमाणे वर्षभर राबवत असताना आज या ठिकाणी 1 मे कामगार दिनाचं औचित्य साधून त्यांनी कामगाराचा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. तर त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानत असताना मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की साहेब, आपल्यासारखे समाजामध्ये नेतृत्व करणारे प्रामाणिक कार्यकर्ते जर तयार झाले तर निश्चितच सोलापूर शहरामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होतं आणि सोलापूर महानगरपालिकेमध्ये एक सदस्य म्हणून आपण त्या ठिकाणी जर आलात तर कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळेल, असं या ठिकाणी मी मनापासून माझं मनोगत व्यक्त करताना मी तुम्हाला शुभेच्छा देतो की साहेब, येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण आपल्या आयडलच्या ग्रुपच्या माध्यमातून एक प्रतिनिधित्व म्हणून सोलापूर महानगरपालिकेमध्ये एक लोकप्रतिनिधी पाठवावा आणि कर्मचाऱ्याचं काम करण्यासाठी आपला एक उत्साह त्या ठिकाणी वाढवावा. आज सोलापूर शहरामध्ये सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब यांनी प्रथमच सोलापूर महानगरपालिकेमध्ये सोलापूर महानगरपालिका उमंग महोत्सव या ठिकाणी संपन्न केला आणि सोलापूर हुतात्मा मंदिरमध्ये हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या उत्साहात साजरा झाला. आयुक्त साहेबांनी त्यांचं भरपूर कौतुक केलं.
या मनोगत कार्यक्रमानंतर वंचित बहुजन आघाडीचे शहर कमिटी सदस्य विक्रांत गायकवाड, आयडल सामाजिक संस्थेचे उत्सव अध्यक्ष श्रीशैल हिरेमठ, सुमित शिवशरण, ॲडव्होकेट राज बाबरे, आनंद बनसोडे, शेरा तुळसे, सुमित बाबरे, अमोल जौंजट, अनिल बाबरे, रोहन गायकवाड, कपिल बाबरे, मुन्ना सुरते, गणेश सोनवणे, अंबादास गायकवाड, कपिल कांबळे, उज्ज्वल बाबरे, पियुष दावणे आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.